उभी केली. तुमच्या महाविद्यालयाचा आणि आमच्या महाविद्यालयाचा एकत्रित कॅम्पसुद्धा आम्ही पाबळ महाविद्यालयात घेतला. म्हणजे जवळजवळ 4 महाविद्यालयाचा कॅम्प पाबळला आमच्या महाविद्यालयात घेतला. शिक्रापूरचं महाविद्यालय, तळेगावचं महाविद्यालय, आळंदीचं महाविद्यालय आणि पाबळचं महाविद्यालय. अतिशय उत्कृष्ट अशा स्वरूपाचा कॅम्प आम्ही आयोजित केला होता. त्याचबरोबर दिलीप बारी, दीपाली सोनवणे, माणिक कसाब, विकास दिघे, रोहित कांबळे आणि प्रवीण भावे या सर्व आळंदी महाविद्यालयातील सर्व स्टाफचं मनापासून खरं तर मी ऋण व्यक्त करतो.
स्टेजवरच्या दोन लाईट लावता आली तर लाव ना म्हणा एवढ्या.
याचं कारण असं की हे महाविद्यालय जेव्हा सुरू झालं तेव्हापासून त्या महाविद्यालयाच्या जडणघडणीमध्ये मी साक्षीदार आहे.
स्टेजवरच्या दोन लाईट लावता आली तर लाव म्हणा त्याला. बघा तर खरं झालं तर झालं शक्य. प्रयत्न तर करून बघा एक.
खरोखर शून्यातून हे महाविद्यालय सुरू करण्यामध्ये मग त्यामध्ये कांबळे सर असतील, त्याचबरोबर मिसाळ सर असतील, यांचा सिंहाचा वाटा आहे. खरं तर विनाअनुदानित महाविद्यालय चालवणं ही तारेवरची कसरत असते आणि त्यात पुन्हा बँगलोरच्या नॅक कमिटीचं चांगल्या पद्धतीनं मानांकन मिळवणं हे त्याहून अवघड अशी परिस्थिती आपण स्टाफच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून पेलवलेली आहे आणि उत्तम दर्जा आपल्या महाविद्यालयाला मिळवून दिलेला आहे. त्याबद्दल आमच्या संस्थेच्या वतीने तुमचं खऱ्या अर्थाने सर्व स्टाफचं, संस्थेचं, विद्यार्थ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आभार व्यक्त करत असताना गेल्या 5-10 वर्षापासून NSSचा कॅम्प म्हटलं की एका दिवशी एक दिवस माझ्यासाठी हे महाविद्यालय राखून ठेवतं.
जनरेटर चालू आहे, लाव. मस्त वाटतं ना.
आता माझं शेड्यूल इतकं इतकं व्यस्त होतं, पण तरी कांबळे सरांना, मिसाळ सरांना नाही म्हणणं मला कदापि शक्य नव्हतं. त्यामुळं वेळात वेळ काढून मी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. खरं तर कोणताही विषय म्हटलं की विद्यार्थ्यांना त्या विषयाच्या संदर्भात उत्सुकता असते की नेमकं सर काय सांगणार आणि त्या संदर्भात आपल्याला किती माहिती आहे. आणि मी जो विषय निवडलेला आहे तो खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना आवडेल, आपल्या जिव्हाळ्याचा अशा स्वरूपाचा विषय आहे की पाबळ सम्राज्ञी मस्तानी एक ऐतिहासिक कुतूहल किंवा इतिहासामध्ये
छोटं स्टँड नाही का त्यांना बसणार
बाजीराव मस्तानीचं नेमकं काय स्थान होतं किंवा एकूणच त्यांना सामाजिक दर्जा काय होता या संदर्भात मी विवेचन करणार आहे. 2015ला ज्यावेळी बाजीराव मस्तानी चित्रपट प्रदर्शित झाला त्यावेळी खऱ्या अर्थाने संजय लीला भन्साळी यांचा तो चित्रपट आणि त्या चित्रपटाच्या माध्यमातून माझ्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या बाईट सुद्धा झाल्या, वेगवेगळ्या दूरदर्शनला त्या प्रसिद्ध सुद्धा झाल्या आणि तिथपासून पुढं खऱ्या अर्थाने माझ्या मस्तानी एक शोध या पुस्तकाला आणि मला प्रसिद्धी मिळाली आणि प्रसिद्धीच्या झोतात येण्यास तो चित्रपट कारणीभूत आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. पाबळ हे गाव आता आपण जिथं बसलोय त्याच्या पूर्वेला फक्त 5-6 किलोमीटर आहे आणि पाबळला मस्तानीची मूर्तिमंत अशा स्वरूपाची समाधी आहे. तसं पाहिलं तर पाबळ हे एक ऐतिहासिक महत्व, ऐतिहासिक वसा आणि वारसा लाभलेलं पाबळ हे एक गाव आहे. पाबळला चारही बाजूने खऱ्या अर्थाने जे ज्योतिर्लिंग आहे ते चारही बाजूने पाबळच्या ज्योतिर्लिंग आहे. पाबळच्या मध्यवर्ती ठिकाणी एक चांगल्या पद्धतीची जुनी बारव आहे ऐतिहासिक आणि पाबळपासून पश्चिमेला 500 मीटर अंतरावर मस्तानीची समाधी आहे. पाबळच्या मध्यवर्ती ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं श्री पद्ममणी जैन मंदिर आहे. त्याची ख्याती महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा त्या देवस्थानची ख्याती आहे आणि त्या देवस्थानच्याच नावाने आमचं महाविद्यालय प्रसिद्ध आहे, श्री पद्ममणी जैन महाविद्यालय म्हणून. त्याचबरोबर सर्वात पाबळ आणि पाबळचा जवळचा नातेसंबंध कोणता असेल तर पाबळला विज्ञान आश्रम ही एक चांगली संस्था आहे की चांगल्या पद्धतीचं काम करणारी ही संस्था आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, भारतामध्ये, भारताच्या बाहेर सुद्धा प्रचलित अशा स्वरूपाची विज्ञान आश्रम ही संस्था आमच्या पाबळमध्ये कार्यरत आहे आणि त्या विज्ञान आश्रमच्या नावाने सुद्धा आमची पाबळची ख्याती आहे हे मला सांगायला अभिमान वाटतो. जसं पाबळ म्हटलं की मस्तानीचं पाबळ असं म्हटलं जातं, तसं पाबळ म्हटलं की विज्ञान आश्रम असणारं पाबळ का, त्याचबरोबर श्री पद्मनी जैन मंदिर असणारं पाबळ का, अशा स्वरूपाची पाबळची ख्याती आहे. तसं पाहिलं तर बाजीराव आणि मस्तानी यांचं नातं कशा स्वरूपाचं होतं असं जर विचारलं तर खरोखर पहिल्यांदा त्यांचं नातं हे प्रियकर आणि प्रेयसी अशा स्वरूपाचं होतं. पण ज्यावेळी ते विवाह करून पुण्यामध्ये येतात त्यावेळी खऱ्या अर्थाने त्यांना एक पती पत्नीचा अशा स्वरूपाचा दर्जा मिळतो. तसं पाहिलं तर मस्तानी कोण होती या संदर्भात अनेक तर्क वितर्क काढले जातात. मस्तानी ही बुंदेलखंडातील छत्रसाल राजाची एक अनौरस कन्या म्हणून प्रसिद्ध होती. अनौरस म्हणजे काय की एखादा पुरुष असेल आणि त्याची बायको असेल, म्हणजे एखाद्या स्त्रीला एखाद्या परपुरुषापासून एखादा अपत्य होतं त्याला आपण अनौरस असं म्हणतो आणि आपल्या पतीपासून जे अपत्य होतं त्याला आपण औरस असं म्हणतो. तर मस्तानी ही एक अनौरस कन्या होती. बुंदेलखंडातील छत्रसाल राजाला 13 बायका होत्या आणि 13 बायकांपैकी एक मुसलमान रखेली होती आणि त्या मुसलमान रखेलीपासून झालेली ही मस्तानी म्हणून अंशतः मुसलमान. मग तो बुंदेलखंडातील छत्रसाल राजा कोणतीही जात धर्म पंथ न मानणारा अशा स्वरूपाचा राजा, खूप मोठा म्हणजे गर्भश्रीमंत अशा स्वरूपाचा तो राजा होता. म्हणजे हिंदूंच्या वेदाला जेवढं महत्व द्यायचा तेवढाच ख्रिश्चनांच्या बायबलाला सुद्धा महत्व द्यायचा, तेवढाच मुस्लिमांच्या कोरानाला सुद्धा महत्व द्यायचा. म्हणजे हमरे सारे भाई भाई या उक्तीनुसार छत्रसाल राजा जीवन जगत होता. त्याला एक मुलगी आणि 2 मुलं. बुंदेलखंडातील छत्रसाल राजावर एकदा संकट आलं आणि त्या संकटातून आपल्याला कोण वाचवू शकेल अशा विवंचनेत छत्रसाल राजा होता. त्यावेळी छत्रसाल राजाला एक गोष्ट जाणवली की महाराष्ट्रात असा कोण वीर पुरुष आहे की तो एकही लढाई हरला नाही आतापर्यंत, तो आपल्याला या लढाईतून खऱ्या अर्थाने जिंकून देऊ शकतो. त्यावेळी आपला मुलगा हिरडोसा याला बुंदेलखंडातील छत्रसाल राजाने साताऱ्याला पाठवलं. त्यावेळी पेशवाईची गादी साताऱ्याला होती आणि बाजीरावाला विनवणी केली, बाजीराव आमच्या वडिलांवर एक मोठं संकट आलेलं आहे आणि त्या संकटातून तुम्हीच वाचू शकता. बंकश विरुद्ध छत्रसाल राजा असं त्या लढाईचं स्वरूप होतं. बंकश राजा सुद्धा खूप श्रीमंत होता आणि छत्रसाल राजा सुद्धा खूप श्रीमंत होता. परंतु ज्यावेळी बाजीरावाला हे आव्हान सांगितलं की माझ्या वडिलांना या संकटातून खऱ्या अर्थानं मुक्तता करायची आहे आणि आपण सर्व सैन्यानिशी बुंदेलखंडात यावं अशी आमच्या वडिलांची मनस्वी इच्छा आहे. त्यावेळी बुंदेलखंडातील छत्रसाल राजाच्या दिमतीला संपूर्ण बाजीरावाची सैन्य क्षणाचाही विलंब न करता घोड्यावर स्वार होऊन बुंदेलखंडात गेले आणि आपल्या बुंदेलखंडातील छत्रसाल राजाला बंकश विरुद्धची लढाई यशस्वीरित्या जिंकून दिली. त्याचवेळी बुंदेलखंडातील छत्रसाल राजाला वाटलं की आपली ही मस्तानी अनोरस कन्या आणि आपल्या उत्पन्नाचा तिसरा हिस्सा बाजीरावाला भेट द्यावा. म्हणजे त्यांना दोन मुलं होती, एक मुलगी होती, म्हणजे दोन मुलांना दोन हिस्से आणि मस्तानीच्या नावाचा हिस्सा बाजीरावाला द्यावा, म्हणजे 33 कोटी रुपये होऊन अशा स्वरूपाचं आणि मस्तानी ही बाजीरावाला भेट दिली. त्यावेळी बाजीराव आणि मस्तानी यांच्यामध्ये खांडा पद्धतीने विवाह लावून दिला आणि बाजीराव पुण्यामध्ये आला. बाजीराव आणि मस्तानी ज्यावेळी पुण्यामध्ये आले त्यावेळी खऱ्या अर्थाने 250-300 वर्षापूर्वी, म्हणजे आता समजा आपण एखादा मुलाने किंवा मुलीने इंटरकास्ट लग्न केलं तर समाज त्याला स्वीकारत नाही, पण 250-300 वर्षापूर्वी एका ब्राह्मण कुटुंबात एका अब्राह्मण स्त्रीचा प्रवेश म्हणजे आता सुद्धा शक्य नाही कोण सहन करणं, आणि त्या काळी तर अजिबातच शक्य नाही. अशा परिस्थितीत बाजीरावाने हे धाडस केलं की मस्तानीशी लग्न करून मस्तानीला पेशवे कुटुंबात पुण्यामध्ये आणले. त्यावेळी आता जर तुम्ही पाहिलं तर पुण्यामध्ये शनिवारवाडा जो आहे तो स्वतंत्र शनिवारवाडा बाजीरावाने मस्तानीशी विवाह केल्यानंतर बाजीरावाने तो बांधलेला आहे. आणि तिथेही आज तुम्ही गेला तर मस्तानी स्वतंत्र मस्तानी हवेली आहे, त्या हवेलीत बाजीराव आणि मस्तानी स्वतंत्रपणे दोघं जण वास्तव्याला होते. म्हणजे अशा पद्धतीने की अशीही आख्यायिका आहे, 1727ला बाजीरावचं मस्तानीचा विवाह झाला आणि 1728 पासून शनिवारवाड्याची बांधणी सुरू करायला घेतली आणि जवळजवळ 5 ते 6 वर्ष 1733-34 पर्यंत शनिवारवाड्याचं बांधकाम चालू होतं. अशी ही आख्यायिका आहे की ज्यावेळी मस्तानी त्या मस्तानी हवेलीत राहायची त्यावेळी मस्तानीची दोन्ही भांडी कपडे करण्यासाठी कात्रजच्या घाटातून बाजीरावाने शनिवारवाड्यापर्यंत लोखंडी पाईपलाईनने पाणी आणलं होतं. पाईपलाईन करून ते पाणी पिण्यालायक नव्हतं, फक्त कपडे धुण्यासाठी आंघोळीसाठी त्याचा वापर केला जायचा. आणि त्यावेळी अशी आख्यायिका आहे की पाबळला बारवेमध्ये अतिशय शुद्ध पाणी असायचं. दररोज धुताकरवी मस्तानीला पाणी पिण्यासाठी पाबळवरून पुण्याला शनिवारवाड्यात तो दूध घेऊन जायचा. एवढं मोठं सामर्थ्य मस्तानीचं होतं. मस्तानी खूप सुंदर होती दिसायला, तेवढ्याच तोलामोलाचा बाजीराव सुद्धा सुंदर होता. 6-6.5 फूट उंच बाजीराव. अशी एक आख्यायिका आहे की घोड्यावर बाजीराव बसला आणि घोड्यांच्या टापांचा आवाज स्वयंपाकघरांमध्ये महिलांना आला का बाजीरावाला पाहण्यासाठी दरवाजात महिला स्वयंपाक सोडून यांच्या एवढी आख्यायिका बाजीरावाच्या सौंदर्यासंदर्भात केलेली आहे. मस्तानी सुंदर होती आणि बाजीराव सुद्धा सुंदर होता. बाजीराव जर सुंदर नसता तर बुंदेलखंडातील छत्रसाल राजाने मस्तानी बाजीरावाला दिलीच नसती, आणि मस्तानी जर सुंदर नसती तर एवढ्या सुंदर बाजीरावाने मस्तानीचा स्वीकारच केला नसता. मस्तानी एवढी सुंदर होती असं म्हणतात की पान खाल्ल्यानंतर पिंक गिळताना गळ्यातून दिसायचा. आपण नागिनीचं पान खातो पा, मसाला पान, 120-300 पान, आणि ते पान खाल्ल्यानंतर मस्तानीच्या गळ्यातून दिसायचं, एवढी ती सुंदर होती. म्हणजे तुम्ही इमेजिन करा किती सुंदर असेल. आज तेवढे स्त्रिया सुंदर आहेत का? त्या काळात किती सुंदर स्त्रिया होत्या. पण याच्यावर विवेचन करताना सुद्धा मी समीक्षणात्मक लेखन करत असताना ते मत खोडलेलं आहे. कसं खोडलं की कितीही स्त्री सुंदर असली आणि तिला पान खायला दिलं तरी तिच्या गळ्यातून दिसणं सहज शक्य नाही.
शक्य नाही.
एखादी फॉरेनची स्त्री आणा, इंग्लंडची स्त्री आणा, तिला पान खायला द्या, किंवा आपल्या उच्चभ्रू समाजातील ब्राह्मण समाजाच्या स्त्रीला पान खायला द्या, त्या स्त्रिया सुंदर असतात असं म्हणतात आणि तिचं सुद्धा पान खाण्याचं पिंग गिळण्याचं दिसणार नाही.
काश्मीरी.
म्हणजेच काय की स्त्री ही सुंदर होती आणि मस्तानी सुंदर असणं साहजिक आहे, परंतु तिच्या सुंदरतेबद्दल केलेलं ते वर्णन आहे. येते लक्षात? सुंदर होती आणि त्या सुंदरतेची अतिशयोक्तीपूर्ण अशा स्वरूपाचं ते वर्णन केलेलं आहे. म्हणजे त्या काळात ब्राह्मण कुटुंब सुद्धा सुंदर होती, ब्राह्मण सुद्धा स्त्रिया सुंदर होत्या असे इतिहासात दाखले आहे, परंतु त्यांचं पान खाल्ल्याचं पिंग गिळतानाचं कुठेही नोंद नाही किंवा उल्लेख नाही. तर मस्तानीच्या संदर्भात असं का व्हावं? तर ती सुंदर होती आणि अंशतः मुसलमान होती, त्यामुळे खऱ्या अर्थाने तिच्याबद्दल अशा पद्धतीने वावा वेगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
केला गेला. हम्म.
ज्यावेळी बाजीरावाने मस्तानीचा स्वीकार केला त्यावेळी खऱ्या अर्थाने पेशवे कुटुंबात मस्तानीला खूप शारीरिक आणि मानसिक त्रासाला सामोरं जावं लागलं. याचं महत्वाचं कारण काय की मस्तानी ही अंशतः मुसलमान असल्यामुळं आणि हे उच्चभ्रू ब्राह्मण कुटुंब असल्यामुळं. मग मस्तानीचा ब्राह्मण कुटुंबात कुणी छळ केला तर बाजीरावाची आई राधाबाई, बाजीरावाचे मोठा भाऊ चिमाजी आप्पा आणि बाजीरावाचा मोठा मुलगा बाळाजी विश्वनाथ.
सॉरी नानासाहेब, बाळाजी विश्वनाथ, नानासाहेब आणि राधाबाई या तिघांनी मस्तानीचा अक्षरशः शारीरिक आणि मानसिक छळ केला. खरं तर मस्तानीचा शारीरिक आणि मानसिक छळ कुणी करायला पाहिजे होता की बाजीरावाची धर्मपत्नी काशीबाई पायाने अपंग होती, पण बाजीरावाशी एकनिष्ठ होती. कधीही खऱ्या अर्थाने बाजीरावाला तिने दुखवलं नाही किंवा बाजीरावाने काशीबाईला सुद्धा दुखवलं नाही. जर बाजीरावाची धर्मपत्नी काशीबाई असताना काशीबाईचं जर माहेर तुम्ही कोणतं म्हटलं तर खेड तालुक्यात चास तुम्हाला माहिती असेल, चासला बाजीरावाचं सासरवाडी, काशीबाईचं माहेर हे चास. आजही तुम्ही तिथं गेला तर खूप मोठा वाडा, ऐतिहासिक वाडा चासला आहे. तर ज्यावेळी बाजीरावाने मस्तानीचा स्वीकार केला त्यावेळी मस्तानीचा खरं तर छळ कुणी करायला पाहिजे होता, काशीबाईंनी करायला पाहिजे होता. कारण एखादी सख्खी पत्नी पतीला असताना, बायको असताना जर त्या आपल्या पतीने दुसरी आपल्याला जर सवत आणली तर खऱ्या अर्थाने सवत म्हणून काशीबाईला द्वेष निर्माण व्हायला पाहिजे होता. पण काशीबाईने मस्तानीला धाकट्या बहिणीसारखी वागणूक दिली आणि मस्तानीने काशीबाईला थोरल्या बहिणीसारखी वागणूक दिली. दोघींमध्ये कधीही काही क्लॅशेस, भांडण झालं नाही, हे सर्वात महत्त्वाचं. आणि एकूणच बाजीरावाच्या रणखंडावर विचार करायचा म्हटलं तर वर्षातले 8 महिने बाजीराव लढाईच्या निमित्ताने बाहेर असायचा. म्हणजे वर्षातले 12 महिने, त्यापैकी हिवाळ्याचे 4 महिने, पावसाळ्याचे 4 महिने आणि उन्हाळ्याचे 4 महिने. फक्त पावसाळ्याचे 4 महिने तो बाजीराव मस्तानीच्या सानिध्यात असायचा आणि 8 महिने लढाईच्या निमित्ताने सैन्यांबरोबरच असायचा. पण या पेशवे कुटुंबांनी बाजीरावाने मस्तानीचा स्वीकार केल्यामुळं बाजीरावाला मांसाशन खाण्याची सवय लागली, बाजीरावाला दारू पिण्याची सवय लागली. ही कशामुळं लागली तर मस्तानीमुळं लागली असे राधाबाई आणि त्यांचा धाकटा मुलगा चिमाजी आप्पा आणि नानासाहेब यांनी गवगवा केला की मस्तानीमुळं बाजीराव हा खऱ्या अर्थाने बाहेर ख्याली झालाय, मांसाशन करू लागलाय आणि आता भविष्यात याचं काही खरं नाही, अशा स्वरूपात बाजीरावाच्या संदर्भात वेगळ्या पद्धतीने वावड्या उठवण्यात आल्या. परंतु एक लक्षात घ्या, बाजीरावाला आयुर्मान फक्त लाभलं 39 वर्ष. 1700ला त्यांचा जन्म झाला आणि साधारणतः 1740च्या पूर्वार्धात मृत्यू झाला. या 39-40 वर्षामध्ये बाजीरावाने 41 लढाया जिंकल्या, एकही लढाई बाजीराव हरला नाही. म्हणजेच काय, मस्तानीचा स्वीकार करण्या अगोदरही बाजीराव एकही लढाई हरला नाही आणि मस्तानीचा स्वीकार केल्यानंतरही बाजीराव एकही लढाई हरला नाही. याचाच अर्थ काय, मस्तानीचा स्वीकार केल्यामुळं बाजीरावाच्या रणकंदावर, राजकारणावर, समाजकारणावर कोणताही मस्तानीचा स्वीकार केल्यामुळं विपरीत परिणाम झाला नाही, हे खरं तर कटुसत्य मानावं लागेल आपल्याला. परंतु मस्तानीने कितीही मस्तानीला त्रास झाला तरी मस्तानीने भ्र शब्द अजिबात काढला. मग मस्तानी कंचनी आहे, मस्तानी वेश्या आहे, मस्तानी नौटंकी आहे, अशा सर्व संदर्भात मस्तानीला वेगवेगळ्या पद्धतीने उपाधीला सामोरं जावं लागलं. मस्तानी सुंदर होती, मस्तानीचा आवाज सुंदर होता, पण ती जगजाहीर कुठेही नाच गाण्याचा कार्यक्रम तिने केला नाही. फक्त वर्षातले 4 महिने बाजीराव ज्यावेळी मस्तानीच्या सान्निध्यात यायचा त्यावेळी बाजीरावाच्या समोर मस्तानीने नाच गाण्याचा कार्यक्रम केलाय. सामाजिक तिने कोणत्याही स्वरूपात नाच गाण्याचा कार्यक्रम केला नाही. आणि 100, 200, 500 रुपयासाठी एवढी मोठी राजकन्या अशा स्वरूपाचं कंचनीचं काम करेल हे कदापि शक्य नाही. परंतु तिला अशा पद्धतीने बदनाम करण्याचा प्रयत्न या बहुजन समाजातील लोकांनी करण्याचा प्रयत्न केला, परंतु तशा स्वरूपात मस्तानी नव्हती. एकूणच बहुपत्नीत्वाची पद्धती त्या काळात अस्तित्वात होती, आजही अस्तित्वात आहे, परंतु त्याला एक सामाजिक दर्जा होता आणि तो दर्जा असताना की त्या त्या पातळीवर त्यांचा त्यामध्ये काहीही स्वार्थ नसायचा की त्यांनी बहुपत्नीत्व स्वीकारलेलं आहे. बहुपत्नीत्व स्वीकारत असताना तो मुलूक काबीज करण्यासाठी तिथल्या राजाची सोयरीक करायची, ती मुलगी मिळवायची आणि तो प्रांत मिळवायचा, अशा पद्धतीची व्यापक भूमिका त्या राजांची होती. संकुचित अशा स्वरूपाची भूमिका त्यांची अजिबात नव्हती, हे सांगायला मला अभिमान वाटतो. एक वेळी काय होतं की लढाईच्या निमित्ताने बाजीराव बाहेरच असायचा. नर्मदा तीरी रावेरखेडी बाजीराव आजारी होता. तापाचं निमित्त झाला आणि तापाचं निमित्त होऊन त्याला असं वाटलं की आता आपण खूप दिवस जगणार नाही, आपली शेवटची इच्छा आहे मस्तानीला भेटण्याची. त्यावेळी नानासाहेबांनी मस्तानीला नजर कैदेत पुण्यामध्ये ठेवलेलं असतं. नजर कैदेत ठेवल्यामुळं आणि बाजीरावाबरोबर त्यांचा धाकटा भाऊ चिमाजी आप्पा असतो. बाजीरावाला सांगतो, आता मी काही जास्त दिवस जगेल असं मला वाटत नाही, तुम्ही पुण्याला जा आणि मला शेवटची इच्छा आहे मस्तानीला भेटण्याची, आणि तुम्ही मस्तानीला निरोप द्या, म्हणजे मस्तानी मला भेटण्यासाठी येईल. चिमाजी आप्पा पुण्यात येतो. बाजीरावाने जसा निरोप द्यायचा तसा न देता वेगळ्या पद्धतीचा देतो. बाजीरावाची धर्मपत्नी काशीबाई आणि बाजीरावाचा धाकटा मुलगा जनार्दन यांना चिमाजी आप्पा सांगतो की बाजीराव राहू नर्मदा तीरी रावेरला आजारी आहे आणि तुम्हाला भेटण्यासाठी त्यांनी बोलवलेलं आहे. त्यावेळी काशीबाई आणि त्यांचा मुलगा जनार्दन हे बाजीरावाच्या भेटीला जातात. पण 3-4 दिवसाने मस्तानीला ही बातमी समजते की चिमाजी आप्पाने आपल्याला बाजीरावाने जसा निरोप दिलेला आहे तसा न देता वेगळ्या पद्धतीने दिलेला आहे. त्यावेळी नानासाहेबांनी मस्तानीला कैद केलेला असतो. मग नानासाहेबांची मस्तानी विनवणी करते आणि म्हणते की मला बाजीरावाला भेटण्यासाठी जायचंय आणि तुम्ही माझी नजर कैदेतून सुटका करा. खूप विनवणी केल्यानंतर मस्तानीची बाजीराव या नानासाहेबांनी नजर कैदेतून सुटका करतो आणि मस्तानी घोड्यावर स्वार होते. मस्तानीला बाजीरावापासून एक अपत्य झालेलं असतं. नानासाहेब 6 वर्ष, कृष्णसिंग 6 वर्षाचा असतो. ती मस्तानी पाठीवर टांगते आणि पाबळपर्यंत येते घोड्यावर स्वार होऊन. आणि पाबळला आल्यानंतर मस्तानीला बाजीरावाच्या मृत्यूची बातमी समजते की बाजीरावाचा मृत्यू नर्मदा तीरी रावेरखेडी झालेला आहे. ती पाबळलाच थांबते. आपला 6 वर्षाचा समशेर बहादर विश्वासू व्यक्तीकडे बहाल करते आणि त्या विश्वासू व्यक्तीला सांगते, हाच तुमचा बाजीराव आहे असं समजा, त्याचं पालन पोषण करा आणि भविष्यात याला पेशवाईचं वारसदार नेमता आलं तर नेमा. आणि ती आपला शेवट करते, आत्महत्या करते. मग आत्महत्या कशी करते या संदर्भात सुद्धा खूप वादविवाद आहे. म्हणजे काळजात खड्डा खुपसून करते का विष प्राशन करून करते का हिरकणी खाऊन करते. पण एवढं मात्र नक्की, बाजीरावाच्या मृत्यूनंतर मस्तानी या भूतलावर एक क्षणभर सुद्धा राहिली नाही. ज्या क्षणी बाजीरावाच्या मृत्यूची बातमी मस्तानीला समजली त्याच क्षणी क्षणाचा विलंब न करता मस्तानी आपला शेवट करते. एवढं मोठं दोघांचं प्रेम, म्हणजे खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये कितीही त्रास हो, एकमेकांना जीवाला जीव देणारी माणसं असायची आणि ती माणसं आयुष्यात एकमेकांना शेवटपर्यंत सोडत नव्हती. मग आता मस्तानीच्या मृत्यूनंतर पाबळला समाधी की कबर असा खूप वाद निर्माण झाला की काही लोक, मुस्लिम लोक म्हणतात की समाधी नसून कबर आहे, हिंदू लोक म्हणतात की कबर नसून समाधी आहे, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने तर्कवितर्क केले जातात. परंतु ते सर्व तुम्ही पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की त्या कबरीवर किंवा समाधीवर एक जाईचा वेल आहे. तुम्ही कधीही जा, उन्हाळ्यात जा, पावसाळ्यात जा, हिवाळ्यात जा, तो जाईचा वेल फुललेला असतो.
कांबळे सर यांनी आभार मानले.
उन्हाळ्यात पण, पावसाळ्यात पण आणि हिवाळ्यात पण त्याला काय फुलं असतात.
त्यांनी परिचय करून दिला. कोणीच नाही.
म्हणजे असा तेजोमय अशा स्वरूपाचा तो जाईचा वेल आहे.
थोडंसं अरे मी
त्याचबरोबर जर ती समाधी असेल तर बाजीराव मस्तानीला जे अपत्य झालं त्यांची जी नावं ठेवण्यात आली ती मुसलमान रीतिरिवाजाप्रमाणे का?
1 मिनिट मला कोणीच बोलवून द्या. नाही नाही, आजच्या दिवस उद्या मला पाहिजे. उद्या दोन्ही करतो, दोन्ही करतो उद्या.
म्हणजे शमशेर बहादर, जुल्फिकार अली बहादर, अक्सर अली, मोहम्मद अली बहादर ही सर्व नावं आजही तुम्ही इंदोरला गेले, इंदोरला बांगड्याचे नवाब म्हणून मस्तानीचे वंशज हे प्रसिद्ध आहे.
दोन शब्द बोला, दोन शब्द.
म्हणजे अशा पद्धतीने ही सर्व नावं ही मुसलमान रीतिरिवाजाप्रमाणे आहे. त्यामुळं मस्तानीला खऱ्या अर्थाने अंशतः मुसलमान असल्यामुळं या समाजानं शेवटपर्यंत स्वीकारलं नाही, हेच आपल्याला मान्य करावं लागेल. त्याचबरोबर पाबळला जरी तुम्ही गेला तरी तिथं मी माझ्या पुस्तकात सर्व उल्लेख केलेला आहे. ज्यावेळी बाजीराव मस्तानी चित्रपट प्रदर्शित झाला त्यावेळी 6 महिन्यात माझ्या त्या पुस्तकाची मस्तानी एक शोध, तुम्ही जर bookganga.com ला जरी गेलं तरी ते पुस्तक आहे, 3000 प्रती 6 महिन्यात खपल्या. म्हणजे शाळेच्या ट्रिप यायच्या, कॉलेजच्या ट्रिप यायच्या आणि ती पुस्तकाची पुस्तकं खरेदी करायची. म्हणजे अशा पद्धतीने मस्तानी एक शोध हे पुस्तक अतिशय लोकप्रिय झालं आणि त्यामध्ये सर्व मस्तानीचा इतिहास मांडण्याचा प्रयत्न केलेला. म्हणजे एकूणच बाजीराव आणि मस्तानीचं समाजात काय स्थान होतं हे थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही खरं तर ऐकून मला शेवटपर्यंत घेतलं त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. सरांनी मला बोलवलं, खरं तर वेळ मला खूप कमी आहे, पण तरी सरांच्या एकूणच आता आमच्या गावात प्रचार सुरू आहे, सर्व काही प्रॉब्लेम झाला लगेच मला फोन येतो, तर त्या त्या पातळीवर सरांच्या विनंतीला मान देऊन मला इथं सरांनी मिसाळ सर असतील, कांबळे सर असतील, पुन्हा त्यांचे सहकारी आस्तरकर सर असतील, यांनी संधी दिली त्याबद्दल मी मनस्वी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. शेवटचे 5-10 मिनिटं जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते प्रश्न सुद्धा तुम्ही निसंकोचपणे बाजीराव आणि मस्तानीच्या संदर्भात विचारू शकता. त्या प्रश्नाच्या संदर्भात आपण साधक बाधक अशी चर्चा सुद्धा करू शकतो असं मला वाटतं.